नमस्कार. पथ्यासाठीची आपण एक सिरीज सुरू केली आहे. याचा अर्थ ज्यांना काहीतरी तब्येतीचे त्रास वारंवार होतात त्यांनी काय खावं, काय खाऊ नये, काय करावं, काय करू नये याच्यासाठीच्या छोट्या छोट्या टिप्स. परत एकदा सांगते, आत्ता ज्या टिप्स शेअर करणार आहे ते औषधांना पर्याय नाही किंवा ती औषधंसुद्धा नाहीत. तुम्ही जीही औषधं घेत असाल त्याच्या बरोबरीने तुम्ही हे सगळे पथ्य पाळलीत तर औषधांचा इफेक्ट अजून चांगला होतो. मागे आपण अम्लपित्त किंवा पित्ताचा त्रास होणं, acidity चा त्रास होणं याच्यासाठी काय पथ्य पाळायची ते बघितलं. आता आजच्या एपिसोडमध्ये आपण sheetpitta किंवा अंगावर गांधी उठणं, अंगावर पित्त उठणं, चकंदळ येणं मोठी मोठी किंवा urticaria, hives असं ज्याला म्हटलं जातं त्याच्यासाठी काय करावं, काय करू नये, काय खावं, काय खाऊ नये, अर्थात पथ्य आणि अपथ्य काय आहे ते बघूया. ज्यांना असा अंगावर पित्त होण्याचा त्रास होतो त्यांनी शक्यतो नवीन धान्य खाऊ नये, म्हणजे गहू, तांदूळ हे शक्यतो एक वर्षभर जुने असावेत. जर तुम्हाला धान्याचा सोर्स माहिती नसेल किंवा जर ते नवीन आहे अशी शंका येत असेल तर किमान ते शिजवण्यापूर्वी, वापरण्यापूर्वी थोडेसे भाजून घ्यावेत. भाज्यांपैकी शेवगा, कारलं आणि बाकीच्या फळभाज्या या चालू शकतात. कडधान्यांपैकी मुगाचं सूप, मुगाची उसळ, मुगाचं कढण हे चालेल. कधीतरी कुळथाचं सूप सुद्धा तुम्हाला चालू शकतं किंवा कुळथाची हुलग्याची उसळ सुद्धा चालू शकते. फळांपैकी आवळा आणि डाळिंब हे अर्थातच पथ्याचे. नॉनव्हेज खात असाल तर फार स्पायसी नसलेलं असं मटण सूप तुम्ही खाऊ शकता. ज्यांना अंगावर पित्त उठतं त्यांनी काय करू नये किंवा काय खाऊ नये. प्रायः म्हणजे जनरली एकदम गार गोष्टीला जर तुम्ही एक्सपोज झालात तर अंगावर पित्त उठतं. म्हणजे अचानक पावसात भिजणं असेल किंवा खूप वेळ एसीमध्ये बसणं असेल किंवा अचानक खूप थंड पाण्याला एक्सपोज होणं असेल, या गोष्टींनी अचानक पित्त उठणं ही गोष्ट होत असते. त्याच्यामुळे गार पाण्याने आंघोळ करणं, खूप गार चिल्ड असं पाणी पिणं, आईस्क्रीम किंवा लस्सी यासारखे गार पदार्थ जे स्पर्शाला खूप थंड लागतात असे पदार्थ खाणं हे टाळायला हवं. नॉनव्हेजपैकी फिश, प्रॉन्स हे जे पाण्यात असणारे प्राणी असतात त्यांचं मांस खाणं टाळायला हवं. भाज्यांच्यापैकी ज्या भाज्या थोड्याशा स्किनला त्रास देणाऱ्या असतात किंवा ज्याच्यामुळे खाज येऊ शकते, ज्याच्यामुळे पित्त वाढू शकतं, अशा भाज्या म्हणजे वांगी, गवार, वालपापडी या भाज्या नक्की टाळायला हव्यात. शेंगदाणे खाऊ नका, अजिबात खाऊ नका. शेंगदाणे खाऊन तुम्हाला हा त्रास खूप वाढू शकतो. ड्रायफ्रुट्सपैकी काजू खाल्ल्याने सुद्धा हा त्रास नक्की होऊ शकतो.
या व्यतिरिक्त दिवसा झोपणं, रात्री जागणं ही गोष्ट टाळायला हवी. खूप उन्हामध्ये, कडक उन्हामध्ये खूप जास्त वेळ थांबल्याने सुद्धा काही लोकांना हा त्रास होऊ शकतो. अल्कोहोल, स्मोकिंग, ड्रिंक्स घेणं या गोष्टी टाळायला हव्यात. तुमच्या खाण्यात जर आंबट गोष्टी जास्त येत असतील तर त्या प्लीज अवॉइड करा. म्हणजे दर 1-2 दिवसांनी टोमॅटो खाण्यात असणं किंवा मोठ्या प्रमाणात टोमॅटो खाणं किंवा बाकीच्या आंबट गोष्टी जसं दही असेल, चिंच असेल या खाणं टाळायला हवं. खूप रोज रोज आणि प्रचंड गोड गोष्टी, मिठायांचे पदार्थ, केक्स, पेस्ट्रीज यांचं वारंवार सेवन करणं टाळायला हवं. खूप जास्त तेलकट तुपकट पदार्थही फारसे शीतपित्ताच्या पेशंट्सनी खाऊ नयेत. या व्यतिरिक्त आयुर्वेदात जे विरुद्धान्न म्हणून सांगितलं आहे ते म्हणजे दूध आणि फळं एकत्र किंवा दूध आणि जेवण, दूध आणि नाश्ता हे एकत्र किंवा एका पाठोपाठ एक हे घेणं टाळायला हवं नक्कीच. आणि सगळ्यात महत्त्वाची टीप, पण त्यापूर्वी या पथ्याच्या सिरीजमध्ये तुम्हाला अजून कोणत्या आजारपणांसाठीची पथ्य जर हवी असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा. शीतपित्त होण्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे उलटीचा वेग अडवणं हे आहे. जर मळमळत असेल, जर उलटी होईल असं वाटत असेल, जे खाल्लं आहे ते बाहेर पडेल किंवा पित्त बाहेर पडेल असं काहीही वाटत असेल तर शरीराच्या या प्रोसेसला आपण मदत करायला हवी. कोणत्याही प्रकाराने उलटीचा वेग अडवणं ही गोष्ट शीतपित्ताचं कारण ठरते, त्यामुळे असं अजिबात करू नये. धन्यवाद.